केसांना अगदी नॅचरली बर्गंडी कलर किंवा अगदी डार्क ब्राऊन जर कलर पाहिजे असेल ना, तर आजचा video खास त्यासाठीच आहे. अगदी मेहंदीने कसं आपण केसांना नॅचरली एकदम डार्क ब्राऊन किंवा बर्गंडी कलर करू शकतो ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. ते video नक्की पूर्ण पहा. नमस्कार, मी कल्याणी, स्वागत करते आपल्या चॅनल केअर विथ कल्याणीमध्ये. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण काय केलं आहे, इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये साधारण तीन ग्लास पाणी घेतलं आहे. आता इथे आपल्याला चहा पावडर यामध्ये ॲड करायची आहे. कोणतीही जी आपण घरी चहासाठी वापरतो ती आपण पावडर इथे ॲड करायची आहे. तर इथे मी तीन चमचे घेतले. केसांच्या लेंथप्रमाणे आता आपण हे पा पाणी तयार करायचं आहे, आपल्याला मेहंदी भिजवायची आहे. त्यानंतर इथे मी ॲड केलं एक चमचा मेथी दाणे आणि एक पाऊच छोटा दहा रुपयेवाला कॉफी पावडर. हे तिन्हीही म्हणजे चहा पावडर, मेथी पावडर, मेथी दाणे किंवा पावडर असली पावडर ॲड करा किंवा मग कॉफी पावडर, केसांना कलर देण्यासाठी अतिशय म्हणजे केसांना नॅचरल कलर द्यायचा असेल ना तर हे पाहिजेच. इतकं सुंदर आहे, आपल्या केसांना नरिश करतं, शिवाय छान सिल्कीसुद्धा करतं. तर त्यासाठी हे तिन्ही घटक आता आपण हे बॉईल करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपल्याला आणखीन एक काम करायचं आहे. यामध्ये आपल्याला बीटरूट आणि आवळे, आता इथे फ्रेश आवळे आहेत त्यामुळे मी तीन फ्रेश आवळे घेतले. तर फ्रेश नसतील तर तुम्ही सुकवलेलं असेल तुमच्याकडे ते घेतले तरीही चालेल. तर त्याची आपण कट स्वच्छ धुवून कट करून घ्यायचे आहेत आणि पेस्ट करायची आहे आपल्याला. आता ही पेस्ट आपल्याला या पाण्यामध्ये ॲड करायची आहे. आता हे सुद्धा पहा किती, ह्यामध्ये तुम्ही कढीपत्तासुद्धा ॲड करू शकता. म्हणजे किती पोषक आहे आपल्या केसांसाठी. म्हणजे अगदी आवळा तर काही प्रश्नच नाही, आवळ्यासारखं तर इतकं छान नरिश करणारं काहीच नाही. आवळा आहे, शिवाय बीटरूट आपण घेतले जो केसांना कलर देईल, शिवाय केसांना स्मूथसुद्धा बनवेल. शिवाय यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करू शकतो. मी मेथीदाणे ॲड केलेत. तर अशा प्रकारे आता हे आपण हे बॉईल करायचं आहे. व्यवस्थित बॉईल केल्यानंतर आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. केसांना अगदी नॅचरल कलर देण्यासाठी ना खरंच ह्या प्रकारे जर तुम्ही डिकॉक्शन तयार केलं आणि त्याने जर मेहंदी भिजवलीत ना, केस खूप छान नरिशसुद्धा होतात आणि कलरसुद्धा खूप सुंदर येतो. तर इथे थंड झाल्यानंतर आपण हे गाळून घ्यायचं आहे.
आवळ्यामुळे तर केसांना म्हणजे अगदी खूप छान नरिशमेंट मिळते, केस गळायचे बंद होतात, शिवाय केसांची ग्रोथ खूप चांगली होते, काळेसुद्धा केस छान होतात आवळ्यामुळे. तर त्यामुळे रेग्युलर तुम्ही आवळा वापरत जा, खात जा, केस केसांसाठी सुद्धा चांगलं आहे, आपल्या स्किनसाठी सुद्धा चांगलं आहे. बीटरूटसुद्धा आपल्या केसांसाठी सुद्धा चांगला आहे, स्किनसाठी सुद्धा चांगला आहे. त्यामुळे कशा ना कशा रूपात म्हणजे अगदी खाण्यासाठी सुद्धा किंवा केसांना अशा प्रकारे अप्लाय करण्यासाठी आपण हे वापरू शकतो. इथे मी स्वच्छ हे व्यवस्थित असं नितळून घेतलं आहे, व्यवस्थित गाळून घेतलं आहे. आता इथे आपल्याला मेहंदी भिजवायची आहे, तर त्यासाठी इथे लोखंडाचीच कढई घ्यायची आपण आणि त्यामध्ये आता मी नेम नुपूर मेहंदी घेतली आहे, जी की अगदी नॅचरल आहे, अगदी ऑर्गॅनिक आहे, म्हणजे केसांना खूप छान इफेक्टिव्ह असं होते, केसांना खूप छान नरिश करते. केसांमध्ये जर काही कुठलेही प्रॉब्लेम्स असतील तर ते काढण्यासाठी नुपूर मेहंदीमध्ये तर खरं तर सगळेच अगदी म्हणजे सगळेच घटक आहेत जे आपल्या केसांसाठी उपयोगी आहेत. नुपूर घ्या किंवा तुम्ही जी कोणती वापरत असाल जे केसांसाठी ती तुम्ही घेऊ शकता. आता कोणतीही मेहंदी किंवा कोणताही डाय वापरण्यापूर्वी ना थोडी पॅच टेस्ट करायची, म्हणजे आपल्याला स्किनला ते चालतं का. आणि काही बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतो की त्यांना मेहंदीचा एलर्जी असते, मेहंदी केसांना चालत नाही, केस ड्राय होतात. परंतु अशा प्रकारे जर तुम्ही मेहंदी भिजवलीत ना केस ड्रायसुद्धा होणार नाहीत, म्हणजे केस इतकी सुंदर सिल्की होतील ना. आता इथे हे पाणी आपण थोडं थोडं ॲड करायचं आहे, जसं आपल्याला लागेल तसं त्याप्रमाणे ॲड करत जायचं, व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. ज्यांना सवय आहे मेहंदी लावण्याची त्यांना तर माहिती असेल की केस किती छान यामध्ये प्रोटेक्ट होतात, म्हणजे अगदी त्यांना एक छान लेअर येते केसांना आणि नॅचरली अगदी सुंदर म्हणजे कलर तर सुंदर येतोच. मला स्वतःला अगदी म्हणजे महिना दोन महिन्यातून मी केस लाव केसांना मी मेहंदी लावतेच. आता सध्या तर मी महिनाभर लावले नाही आहे, त्यामुळे आता रेडी केली आहे. त्यामुळे ना केस ना म्हणजे बाकी काही करण्याची गरज नाही, अगदीच फार फार तर खूप काही तुमच्याकडे फंक्शन असेल, काही प्रोग्राम असेल तर तुम्ही अगदी टचअप म्हणून एखादं केमिकल डाय वापरू शकता, परंतु नाहीतर तुम्ही जर मेहंदी जर अशा प्रकारे वापरलीत ना केसांना छान कलर येईल बरं का. आता इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, त्यामुळे कुठल्याही गुठळ्या ठेवायच्या नाहीत आपल्याला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि साधारणपणे आपल्याला हे जास्तीत जास्त पाच ते सहा तास किंवा अगदीच फार फार तर आठ तास, म्हणजे मी तर इथे ओव्हरनाईट ठेवून दिले, आठ तास तुम्ही हे छान भिजवून ठेवा, त्यामुळे मेहंदीचा कलर आहे ना जो खूप छान प्रकारे खुलून येतो.
छान भिजते ना मेहंदी, त्यामुळे छान येतं. आणि त्यामध्ये आपण लोखंडाची कढई घेतली आहे, त्यामध्ये आवळा आहे, त्यामुळे ते इतकं छान त्याचं बघा किती सुंदर कलर आला आहे. साईडला एकदम काळा झाला आहे. ते सगळं काळं जे आहे ते आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेजला मी तुम्हाला एक सांगेन, तुम्ही अशा प्रकारे मी नेहमी मोस्टली मेहंदी मी ह्याच प्रकारे वापरते, ज्यामुळे अगदी आपला नॅचरल जो कलर आहे केसांना तो येतो. परंतु आता मला मी इथे आणखीन काही ॲड करणार आहे, आणखीन एक मेहंदी मी यामध्ये ॲड करणार आहे, ज्यामुळे अगदी म्हणजे बर्गंडी कलर केसांना येईल, म्हणजे एकदम छान डार्क असा ब ब्राऊन कलर आपल्या केसांना येईल. तर त्यासाठी मी इथे निशा हर्बल घेतली आहे. निशा हर्बलची मेहंदी आहे निशाची. तर छोटा पाऊच आहे, कारण की हे आपल्याला खूप वापरायची नाही, अगदी केसांवरती खूप डार्क कलर येतो याचा. म्हणजे इथे मी आता हा ब्राऊन कलर घेतला आहे, नॅचरल ब्राऊन ब्राऊन कलर आहे. तर तुम्ही ब्लॅक कलर तुम्हाला जर पाहिजे असेल केसांना तर तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता, किंवा आता मी इथे ब्राऊन कलर घेतला आहे. परंतु हा कलर जो आहे ना, म्हणजे काय खूप डार्क येतो केसांना, म्हणजे एकदम. आणि एक तास जास्तीत जास्त एक तास आपण केसांमध्ये ठेवायचा असतो. फक्त निशा मेहंदी ना कधीच केसांना वापरायची नाही, म्हणजे माझा हा अनुभव आहे, खूप पूर्वी मी वापरलेली, पण त्याने ना केसांना खूप हे हार्श आहे, खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे केसांवरती ना त्याचा खूप जास्त इफेक्ट होतो. एक तर कलर खूप डार्क येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे केस गळूसुद्धा शकतात फक्त जर तुम्ही ही मेहंदी वापरली तर, कारण की डा हार्श आहे, ज्यांना ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह आहे त्यांनी फक्त नि निशाची मेहंदी कधीच वापरू नये. त्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही नुपूर मेहंदी ॲड करा, जी की हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे. त्या अशा प्रकारचा तुम्ही वापरलीत ना, म्हणजे जर ब्लॅक कलर पाहिजे असेल तर ब्लॅक वापरा, यामध्ये ॲड करा. आता मला ब्राऊन पाहिजे, त्यामुळे मी ब्राऊन मेहंदी ॲड केली आहे. आणि ही आपल्याला खूप वेळ भिजवायची नाही. आता मी नुपूर मेहंदी जी आहे ती आठ तास भिजवून घेतली आणि ही तर फक्त ॲड करून सकाळी मी यामध्ये ॲड केली आहे आणि फक्त दहा पंधरा मिनटं भिजवून ठेवली आणि लगेच केसांना अप्लाय केली आहे. अशा प्रकारे ही वापरायची आहे, जास्त भिजवून ठेवायची नाही, जास्त यामध्ये काहीच वापरायचं नाही आहे. आणि कलर डार्क आहे, त्यामुळे वापरताना खूप सफेद असतील केस, तुम्हाला जर ब्लॅक पाहिजे असेल तर ब्लॅक कलर वापरा, पण तो सुद्धा असं मिक्स करून वापरा. पण फक्त निशाणी वापरली ना, निशा मेहंदी जर वापरलीत ना तर एकदम वेगळाच तो डार्क कलर येतो केसांना. ब्राऊनसुद्धा एकदम लाल लाल केस होतात जर फक्त आपण मेहंदी वापरली, निशा मेहंदी वापरली तर, कारण की खूप डार्कली हा आपल्या केसांवरती कलर सोडतो. तसं आपला जो नुपूर मेहंदी आहे तो नॅचरल सोडतो आपल्या केसांवरती. तर इथे मी केसांना अप्लाय करून घेतलं आहे. केसांवरती ॲटलिस्ट आता आपण हे एक ते दीड तास, कारण की आपण यामध्ये निशा मेहंदी ॲड केली म्हणून आपण एक ते दीड तास ठेवायची आहे. जर आपण फक्त मेहंदी वापरली नुपूर मेहंदी तर आपण दोन अडीच तास ठेवले तरी छान कलर येतो.
परंतु इथे मला आता मी दोन साधारण एक तास, एक सव्वा तास फक्त केसांवर ठेवणार आहे आणि त्यानंतर केस आपण नॉर्मल पाण्याने धुवून टाकायचे आहेत. नॉर्मल पाण्याने धुवायचे, त्यानंतर संध्याकाळी ऑइलिंग करायचं केसांना आणि नेक्स्ट डे आपण शॅम्पू करायचं. त्या दिवशी शॅम्पू करायचं नाही आहे, नॉर्मल पाण्याने धुवून टाकायचे. आणि नेक्स्ट डे तुम्हाला आणखीन एक दिवसानंतर शॅम्पू केल्यानंतर मग तुम्ही जेव्हा धुतणार केस तेव्हा इतका सुंदर कलर तुम्हाला केसांना दिसेल ना, तुम्ही पाहू शकता. म्हणजे इतका छान त्याचा एकदम ब्राऊन, एकदम डार्क ब्राऊन natural Burgundy असा कलर आला आहे. तर खूप छान आहे. अशा प्रकारे मेहंदी भिजवून नक्कीच वापरू शकता तुम्ही. तर video आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि video शेअरसुद्धा नक्की करा.